तर बघा, कालपासून मी एक व्हिडिओ बघत या एका चिमुकल्या बाळाचा. जसं मी तो व्हिडिओ बघितलाय ना, तेव्हापासून माझ्या तर पायाखालची जमीनच हादरली या. ही एवढूस बाळ ते सुरक्षित नाही. त्या आईबापांनी काय करायचं बरं? अशा नराधमांना मी तर स्वतः माझं वैयक्तिक मत आहे, ह्यांना आहे ना कानून आणि कायद्या ह्याची काही गरजच नाही. जिथं ही दिसत्याल ना असं कृत्य केलेलं, तर तिथंच त्यांना जाग्यावर असंच टिचून मारलं पाहिजे, मारून टाकलं पाहिजे डायरेक्ट. माझं तर वैयक्तिक असंच मत आहे. नंतरचं नंतर बघता येईल. काय त्या बाळाचा गुन्हा? आ, छोटस ते बाळ, अजून त्यांनी काय दुनिया बघितली या आणि काय ह्या सगळ्या गोष्ट त्या एवढूशा चिमुकलीला काय माहिती. एवढं वाईट वाईट विचार मनामध्ये येत्यात. वाईट विचार ह्याच्यामुळे येत्यात मनामध्ये. मी पण एका मुलीची आई आहे आणि प्रत्येकाच्या घरामध्ये मुलगी आहेच. कवचित एखाद्याच्या घरामध्ये मुलगी नाही, पण प्रत्येकाच्या घरामध्ये मुलगी आहे. आणि ज्या बी मुलीचं आईबाप आहे ना, त्यांना अशा काय घटना बघून रात्रंदिवसाच्या झोपा येईनात. म्हणजे मोठ्या तर बाईवरती किंवा मोठ्या पुरीवरती तर अशा काही कृत्य होत्यातच, पण लहान मुलींवरती पण म्हणजे किती अशी माणसं, किती हा लाजिरवाणा प्रकार आहे. आणि हा लाजिरवाणा प्रकार कशामुळं घडतोय माहितीये का? ह्या मोबाईलमुळं घडतोय हा. की लहान वयातच ही पोरं आता 10वी 11वीला गेली, ह्यांचं काय वय आहे का मोबाईल बघण्याचं? आणि मोबाईलमध्ये असे काय घाणेरडे घाणेरडे व्हिडिओ येतात ना, तर त्याच्यामुळं आहे ना ही पोरं अशी बिथारतात. तर मला तर वैयक्तिक असंच वाटतंय, ह्या मोबाईलमुळं पोरं अशी बिथारलेली आहेत. आणि मोबाईलचं पण असं झालंय बरं का, सगळं अभ्यास हे सगळं आता मोबाईलवरतीच येतं या. मग अभ्यासाच्या नावाखाली ही काही पोरं आता जे बी कृत्य त्या पोराने केलेलं आहे ते तरी गाबडं काय लय दिवसाचं, लय वर्षाचं वाटतंय का? वाटतंय का लय वर्षाचं? आ, त्याच्या वाटावा अजून मिसरूड दिसाना. आ, आणि असं काय कृत्य करून, म्हणजे एवढं घाणेरडं कृत्य करून त्या पुरीला कसलं म्हणजे ते बोलायचं म्हणलं तरी पण अंगावरती नुसतं असं मनामध्ये असं कालविल कालविल होतंय ना, अंगावरती ते बघितलं ना व्हिडिओ तर अंगावरती सरसरा काटा येतोय, एवढं घाणेरडं कृत्य. बरं, ही एकच घटना नाही, इथून पाठीमागं पण अशा लहान लहान मुलीवरती किती, म्हणजे मी तर म्हणते ना, आत्ताच्या घडीला मुली ह्या सुरक्षित नाहीत. मुलीच काय, ही काय लहान लेकरं जी आहेत आपली मुली, छोटी बाळ आहेत आपली, ती सुद्धा सुरक्षित नाही. तर बघा, इतकं भयंकर हे अशा काय घटना बघितल्या ना की पहिलं तर आपल्याला आपल्या मुलींची काळजी वाटती. बरं, ज्या बी घटना दुसऱ्यांबद्दल बरोबर होत्यात ते पण आपलंच आपलं, म्हणजे त्या ठिकाणी जर आपलं बाळ असतं तर आपण काय केलं असतं? आता आत्ताच्या घडीला त्या आई वडिलांचा विचार करा की त्या आई वडिलांच्या आईच्या मनामध्ये थोडा वेळासाठी आपण त्या आईच्या जाग्यावरती जाऊया की बाबा त्या आईच्या मनामध्ये आता ह्या क्षणाला काय वाटत असेल, काय तिचं जीवाची किती तगबग होत असेल तिच्या जीवाची, असं बाळाला बघून काय होत असेल तिच्या मनाला. तर खरंच इतकं वाईट वाटतंय ना अशा काही घटना बघून, इतकं म्हणजे मनाला आहे ना इतकं भयंकर आणि इतकं म्हणजे इतकं हा असलं प्रकार जे होत्यात ना, हे लाजिरवाणा प्रकार होत्यात. आणि अशा माणसांना आहे ना पूर्ण जी पब्लिक असते ना त्यांनी न पोलिसांना फोन करता डायरेक्ट त्याला तिथं ठार करायचा त्या माणसाला. कुणी असो, मग पोरगा असो किंवा माणूस असो, नंतर नाही, नंतरचं नंतर बघता आलं असतं, पण त्या क्षणाला आहे ना म्हणजे त्यांना शिक्षा अशीच घडली पाहिजे, अशीच दिली पाहिजे त्यांना शिक्षा की जेणेकरून परत असलं घाणेरडं कृत्य आणि घाणेरडं असली वासना आहे ना कधीही कुणाच्या मनामध्ये आली नाही पाहिजे, कुठल्याही माणसाच्या कुठल्या पोराच्याही मनामध्ये. अशी ह्यांना शिक्षा घडली पाहिजे, मी तर म्हणते अशी शिक्षा की ह्यांना आहे ना नालायकांना ह्या भर चौकामध्ये त्यांच्यावरती राखेल किंवा ऍसिड बिसिड टाकून त्यांना जाग्यावर ठार केली पाहिजे असल्या नालायकांना. ह्यांना फाशीची शिक्षा माया तर मग ते लय कमी आहे, म्हणजे काहीच नाही फाशीची शिक्षा त्यांना. असं आहे ना, असं ज्याच्यामुळे त्यांची वासना ही झाली ना असली घाणेरडे कृत्य करण्याची, त्याला आहे ना इतकं एक एक हात, एक डोळा, एक असं एक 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 करून हे ना त्यांचं काढून हे ना त्यांना असं तडपवून तडपवून मारले पाहिजे असल्या नालायकांना. फाशीची शिक्षा देऊन काही फायदा नाही, फाशीत माणूस लगेच बटक्याने मरतंय, पण असल्या नालायकांना आहे ना असंच केलं पाहिजे. ज्या बी शरीराच्या ज्या ज्या बी वासनेने तू असलं घाणेरडं कृत्य केलं ना, ते डायरेक्ट कापून टाकलं पाहिजे. म्हणजे परत हे ना अशी घटना आणि असं घाणेरडं कृत्य कोणी करणार नाही. मला तर, मी तर इतकं मनातून आहे ना, खरंच ना, इतकं म्हणजे अशा माणसाला ना पब्लिकच्या हवाली केलं ना, तर खरंच माणसं काय म्हणजे त्याचं आहे ना शितोडा सुद्धा त्याला जाळायचं म्हटलं ना त्याला, तर त्याचं काय शितोडा सुद्धा राहणार ना, अशी माणसं अवस्था करतात. कारण एवढं घाणेरडं कृत्य झालेलं आहे. आणि खरं तर आहे ना त्याला आहे ना पब्लिकच्या हवालीच केला पाहिजे त्यांना नालायकाला, म्हणजे परत जेणेकरून असं कृत्य कुणीही करणार नाही. आता मला एवढा संताप आणि एवढा टेन्शन आणि एवढं म्हणजे एवढी मी का संतापले, तर बहीण भावांनो, माझ्या पण घरी एक मुलगी आहे, माझ्या पण घरी मला माझ्या पण पोटी एक मुलगी आहे, म्हणून मला ह्या सगळ्याचं इतकं तळतळाट वाटते. ज्याला पण मुलगी आहे किंवा ज्याला पण बहीण आहे ना, त्याला प्रत्येकाच्या म्हणजे आताच्या काळामध्ये मी थोड्या वेळापूर्वीच म्हणलं की प्रत्येकाच्या घरामध्ये मुली आहेतच. लहान लेकरं म्हणजे ही आपली लहान लेकरं जर सुरक्षित नसली तर मग आपला फायदा काय? असं आता आज त्या बाळावरती आलंय, उद्या आपल्यावरती का नाही अशी वेळ येऊ शकत, बरोबर का नाही? त्यामुळे ना अशा वेळेस आहे ना सगळ्यांनी एकजूट होणं आणि असल्या असल्या नालायकाला आहे ना वेळेतच शिक्षा दिलेली बरी, जेणेकरून परत असं कृत्य होणार नाही. इतकं भयंकर, मला तर ते व्हिडिओ बघून बघून इतकं डोक्याला म्हणजे इतकं.